हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी शर्मिला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आजचा दिवस आहे रथसप्तमीचा, उपवासाचा पहिला दिवस. त्यानिमित्त मी तुम्हा सर्वांना सूर्यनारायणाच्या उपवासाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि मी देखील माझ्या घरामध्ये जी सूर्यनारायणांची पूजा केलेली आहे किंवा आज गुरुवार आहे त्यानिमित्ताने मी स्वामी महाराजांचा अभिषेक पूजा देखील करून घेतलेली आहे. तर बघा, सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटते. आता वाजलेले आहेत सकाळचे साडेआठ. तर मी बाकी माझी सगळी कामं उरकून घेतलेली आहेत. मिस्टरांचा टिफिन झाला, मुलांची स्कूलची तयारी, टिफिन, नाश्ता वगैरे सगळं काही झालं आणि त्याच्यानंतर मीही अशी पूजेची तयारी केलेली आहे. तर बघा, आपली ही जी महिलांची धावपळ असते, पूजा ज्या वेळेस अशा काही वेगळ्या पूजा असतात, माझीच नाही तर प्रत्येक गृहिणींची अशी धावपळ असते. आपल्याला सगळं काम वेळेमध्ये मॅनेज करून पूजा देखील त्या वेळेमध्येच करायच्या असतात, कारण काही पूजेचे असे नियम असतात, टाईम असतात, त्यानुसारच आपल्याला करावे लागतात. बघा, आता सूर्यनारायण पूजेचा सूर्य उगवताना पूजा करण्याचा टायमिंग आहे, पण काही ठिकाणी तुम्ही नऊ वाजेपर्यंत जरी सूर्याला अर्घ्य दिलं, पूजा केली तरी देखील चालते. बघा, माझ्या तर मते भाव महत्त्वाचा आहे. देवाबद्दल आपली श्रद्धा, भक्ती किती आहे ती महत्त्वाची आहे. आपण सगळं काही आपल्या ज्या कर्तव्य आहेत किंवा आपल्या ज्या प्रायोरिटीज आहेत ते करून नंतर आपण जेव्हा देवपूजा अगदी मनापासून करू की देवाला एखादं फूल वाहून अनुसार नमस्कार जरी केला तरी तो देवांपर्यंत अगदी सहजरित्या पोचतो. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की बघा, कोणतीही पूजा मनापासून केली तर आपल्याला त्याचं फळ मिळतंच. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. हा, पण व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू.
तर बघा ताईंनो, मी आज इथे रथसप्तमीसाठी जे सूर्यनारायणाचे उपवास करतात त्याची पूजाविधी करणार आहे. तर त्यासाठी मी इकडे तयारी करून घेत आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. बघा, रथसप्तमीच्या अगोदर सात दिवस उपवास धरले जातात सूर्यनारायणाचे. काही ठिकाणी या उपवासाला तिखट मीठ देखील खाल्लं जात नाही. तर बघा, काही महिलांचं किंवा काही ताईंना मेडिकल प्रॉब्लेम असल्यामुळे उपवास करणं शक्य नसतं, परंतु नाराज न होता आपण मनोभावे देवाची कोणतीही भक्ती केली तरी ती देवापर्यंत पोचते. तर आपण उपवास नाही केला तरी चालेल, परंतु अशी विधिवत पूजा करणं खूप आवश्यक आहे. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये हे जे काही सण आहेत ते वर्षातून एकदाच येतात आणि त्या सणांमध्ये त्या त्या देवांचं विधिवत पूजन करणं तितकंच महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. तर आता मी इथे सगळी तयारी करून घेतलेली आहे आणि हा छोटासा कलश घेतलेला आहे.
यामध्ये मी हळदी, कुंकू, त्याच्यानंतर अक्षदा आणि तीळ जे आहेत ते घेतलेले आहेत. आता याच पाण्याने मी सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करणार आहे. तर ते देखील मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे. त्यानंतर बघा, हे तीळ याच्यामध्ये टाकणे हे अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे, कारण सूर्यनारायणच्या पूजेमध्ये रथसप्तमीला तिळाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे.
आता माझी पूजेची सर्व तयारी झालेली आहे. त्यानंतर मी सर्वप्रथम तुळशी मातेचे पूजन करून घेणार आहेत, कारण बघा या पूजेमध्ये सगळ्यात अगोदर तुळशी मातेचे पूजन करणं तितकंच महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. त्यासाठी मी मातेला हळदी कुंकू अर्पण करून स्वतःला देखील लावून घेतलेलं आहे. त्यानंतर अक्षदा, तीळ, फुलं सगळं काही अर्पण करून मी दे जी तुळशी माता आहे त्यांचं विधिवत पूजन इकडे करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर मी तुळशीला जल अर्पण करणार आहे. तर आजच्या दिवशी गुरुवार देखील आहे आणि तुळशीला जल अर्पण करताना पाण्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करून ते तुळशीला व्हायचं, ते अत्यंत शुभ मानलं जातं. तर माझं आता तुळशीला देखील जल अर्पण करून झालेलं आहे. त्यानंतर मी मी तुळशी मातेची विधिवत पूजा करून दिवा वगैरे लावलेला आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र असं मानलं जातं. ज्याच्या घरामध्ये तुळस आहे तिथे वातावरण नेहमी पवित्र राहतं. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये तुळस लावणं ही अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे जागा नसेल झाडं लावण्यासाठी तर तुम्ही नाही बाकी झाडं लावली तरी चालेल, परंतु तुळशीचं रोप हे अवश्य लावा. थोडी जागा असेल तरी त्याच्यामध्ये ॲडजस्ट करा. तर त्याच्यानंतर तुळशी मातेची विधिवत पूजा झाल्यानंतर मी सूर्यनारायण देवाची देखील इकडे पूजा करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला मगाशी जे कलश तयार केलेला आहे तो दाखवला. आता मी ते सूर्यदेवांना जल अर्पण करत आहे. ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः असा मंत्र म्हणत जल अर्पण करायचं, किंवा मग ओम भास्कराय विद्मही दिवाकराय धीमही तन्नो आदित्य प्रचोदयातः असा मंत्र देखील तुम्ही पठण करू शकता. आता इथे हळदी कुंकू अक्षदा त्याच्यानंतर तीळ फुलं वाहून मी सूर्यदेवांचं देखील पूजन केलं. त्यांना धूप ओवाळून घेतलेला आहे. बघा, कोणत्याही पूजेमध्ये धूप दीप ओवाळणं किंवा अर्पण करणं तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. आता इथे नंतर मी सूर्यदेवांची जी पूजा करणार आहे त्याला सुरुवात करते. तर बघा, इथे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आपल्याला सूर्यदेवांसाठी कलश प्रस्थापित करायचा आहे. त्या कलशाला आसन द्यायचं, तर त्यासाठी मी तांदळाचं आस आसन दिलेलं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे. आता हा ता कलशामध्ये मी
हळदी, कुंकू, अक्षदा, त्याच्यानंतर तीळ हे स आणि एक फूल टाकलेलं आहे पाण्यामध्ये आणि ते व्यवस्थित असा कलश मी तयार करून पूजेसाठी घेतलेला आहे. त्यानंतर बघा, सर्वप्रथम मी ही गणपती बाप्पांची जी पूजा आहे ती इथे करून घेणार आहे. तर गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून मी इकडे सुपारीची पूजा करते आहे. तर इथे मी तांदळाचं आसन दिलं, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून सुपारीचं देखील म्हणजेच आपल्या गणपती बाप्पांचं देखील विधिवत पूजन केलेलं आहे. तसेच या पूजेमध्ये आपल्याला श्री आपल्या घरामध्ये जे बाळकृष्ण असतात त्यांचं देखील पूजन करावं लागतं, तर ते देखील मी इथे पूजन केलेलं आहे. बघा, हा जो रथसप्तमीमध्ये सूर्यनारायणाचा उपवास केला जातो तो अत्यंत महत्त्वाचा असतो. बघा, भारतीय संस्कृतीमध्ये सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला शिकवले गेले आहे. त्यामुळेच सूर्यदेवांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृती यामध्ये उच्च देवतांची उपासना आणि त्यांचे विधिवत पूजन करणे, सण करणे इत्यादी अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहेत. तसेच त्यामध्ये कनिष्ठ देवतांची उपासना आहे. सूर्य, चंद्र, अग्नी, पवन, वरुण आणि इंद्र या प्रमुख कनिष्ठ देवता आहेत. मानवाच्या जीवनात तसेच सर्व प्राणीमात्रांच्या जीवनात या कनिष्ठ देवतांचे देखील महत्त्वाचे स्थान आहे. तर बघा, माघ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये रथसप्तमीला जो सण आहे तो साजरा केला जातो. या रथसप्तमीच्या दिवसांमध्ये सूर्यदेवाला आपण महत्त्वाचे स्थान दिलेले आहे आणि त्यांची विधिवत पूजा करतो. तर रथसप्तमीच्या दिवशी हे सूर्यदेव जे आहे ते रथामध्ये बसून प्रवास करतात आणि त्याला सात घोडे देखील असतात, म्हणून याला रथसप्तमी असं आपण म्हणतो. सूर्यामुळे अंधार नाहीसा होतो आणि चराचरामध्ये नवीन तेज आणि नवीन जीवन लाभते. या भास्कराची ही पूजा केली जाते. ही पूजा प्रकाशाची, सूर्यदेवताची पूजा आहे. तसेच या पूजेनंतर आपण रथसप्तमी हा दिवस सात दिवसांनी साजरा करतो आणि यावेळीच हळदी कुंकवाचा जो शेवटचा दिवस असतो, म्हणजे सुवासिनी आपल्या घरी हळदी कुंकू करतात, त्याचा शेवटचा दिवस हा मानला जातो. म्हणजे आपण संक्रांतीपासून हळदी कुंकवाला सुरुवात होते ते रथसप्तमीपर्यंत असतं. तर आता इथे माझी सगळी विधिवत पूजा झालेली आहे, मी ते तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इकडे मी उंबरठ्याला देखील हळदीचं लेपन करून विधिवत पूजा केलेली आहे. सूर्यदेवतांची पूजा असल्यामुळे इथे मी छोटीशी सूर्यदेवतांची देखील रांगोळी काढलेली आहे. तसेच आजच्या जेवणामध्ये मी अशी छानशी लसूण भेंडी अगदी साधीसुधी भाजी केलेली होती, ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम तेल गरम केलं, त्याच्यामध्ये फक्त जिरे आणि लसूण जो आहे तो ठेचून टाकलेला आहे. त्याच्यानंतर हे छानसं असं जिरे आणि को जे लसूण आहे तो लालसर होईपर्यंत भाजून घेतला. आता त्यामध्ये लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर असे सगळे जे बेसिक मसाले आहेत ते मी टाकलेले आहेत. आणि बघा, ही अत्यंत साधी अशी भेंडीची भाजी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे मसाले असे छानसे भाजून झाल्यानंतर मी इथे एक लिंबू घेतलेला आहे आणि ते अर्ध लिंबू मी याच्यामध्ये पिळलेलं आहे. लिंबाने बघा टेस्ट अतिशय सुंदर येते या भेंडीच्या भाजीला. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून मी असं हे सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहे. आता अर्धी कच्ची भाजी शिजत आल्यानंतर मी त्याच्यामध्ये असं एक टोमॅटो देखील चिरून टाकते, त्यामुळे या भाजीला देखील चव छान येते आणि ही टोमॅटोच्या पाण्यापासून भाजी शिजायला देखील मदत होते आणि ती चिकट होत नाही. आता बघा, त्यानंतर गुरुवारचा दिवस असल्यामुळे मी स्वामी महाराजांचा इथे अभिषेक करत आहे. माझी सूर्यनारायणची पूजा झाली, त्याच्यानंतर घरातले जे जेवण होतं, स्वयंपाक होता, टिफिन वगैरे ते सगळं आवरलं आणि आता इथे मी स्वामी महाराजांच्या अभिषेक आणि पूजेला बसलेले आहे. बघा, ही पूजा करण्यासाठी अगदी मन शांत करून सगळी कामं उरकून मगच मी बसते, कारण बघा एकाग्रता ही महत्त्वाची असते. ज्यावेळेस आपण आपली काही कामं अर्धवट ठेवतो आणि पूजेला बसतो त्यावेळेस अर्ध लक्ष पूजेमध्ये आणि अर्ध लक्ष आपल्या कामांमध्ये राहतं. त्यामुळे अशी ही पूजा जी आहे ती शांतपणाने आपली सगळी कामं झाल्यानंतर करायची. आता मी इथे दूध आणि पाण्याने अभिषेक केला, त्यानंतर स्वामी महाराजांना पूर्णपणे चंदन लावून त्यांनी देखील अभिषेक करताना तुम्ही इकडे पाहताय. तर आता स्वामी महाराजांचा अभिषेक पूर्ण झालेला आहे. मी त्यांना स्वच्छ अशा कपड्यांनी पुसून घेणार आहे. बघा, इत इतकं सुंदर वाटतं ना किंवा एवढी छान फिलिंग येते जेव्हा स्वामींचा अभिषेक चालू असतो, त्यांचं हे असं विधिवत पूजन चालू असतं. एकदा एखाद्या छोट्याशा बाळाप्रमाणे अगदी त्यांना अभिषेक घालणं किंवा आंघोळ घालणं म्हणतात ना, ते होतं. तर त्याच्यानंतर मी त्यांची विधिवत पूजा करणार आहे. त्यांना आसनाधिस्त केलेलं आहे त्यांच्या आसनावरती आणि त्यांना चंदनाचे जे टिक्के आहेत ते लावून घेणार आहे आणि त्याच्यावरती मी त्यांना जो अष्टगंध आहे तो देखील लावते. बघा, दर गुरुवारी अशीच ही मी स्वामींची पूजा करत असते. त्या अगोदर मी घरातील जी देवपूजा आहे ती देखील करून घेतलेली आहे, पण स्वामींचा अभिषेक मी सर्वात शेवटी करते, कारण त्यासाठी फार वेळ पण लागतो. आपले मंत्र वगैरे असतात किंवा माळ जप करणं असतं, त्यामुळे हा अभिषेक मी नंतर करते. आता बघा, हे जे स्वामींना आवडणारं अत्यंत प्रिय असं हिना अत्तर आहे ते मी एका कापसाच्या बोळ्यानी स्वामींच्या चरणाला किंवा पायांवरती लावलेले. या पूर्ण मूर्तीला मी तोंडाला वगैरे जास्त लावत नाही, कारण यामुळे मूर्ती चिकट होते.
आता गुरुवारचा दिवस असल्यामुळे ही अशी विधिवत आणि स्पेशल अशी महाराजांची पूजा असते. त्यासाठी मी इथे त्यांना छोटासा हार देखील अर्पण केलेला आहे किंवा घातलेला आहे. त्यानंतर असा फेटा देखील मी महाराजांना घातलेला आहे. बघा, स्वामी महाराजांची गुरुवारच्या दिवशीची ही जी पूजा असते ती मला अत्यंत प्रिय आहे आणि खूप आवडते. कारण या दिवशीचं जी पूजेचं जे महत्त्व आहे किंवा पूजा केल्यानंतर जी आप मला एक मनाला समाधान आणि आनंद मिळतो ते तो सांगण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही आहेत. तर बघा, ही पूजा मी तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला कसं वाटतंय ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. विधिवत अशी महाराजांची पूर्ण पूजा झालेली आहे. आता मी हा जो तुपाचा दिवा आहे तो महाराजांच्या म समोर ओवाळून घेत आहे. त्यानंतर धूप देखील ओवाळून घेत आहे. कापूर बघा, कोणतीही पूजा धूप आरतीशिवाय अपूर्णच असते. तशी संध्याकाळी तिन्ही सांजेला गुरुवारची आरती ही आमची होतेच, परंतु पूजा झाल्यानंतर असे देखील महाराजांना मी आरती आणि धूप ओवाळून घेते. आता त्याच्यानंतर मी इकडे त्यांना सकाळचा जो नैवेद्य आहे पूजा झाल्यानंतर तो गुळाचा दाखवत आहे. कारण बघा, जेवण झाल्यानंतर मी जो नैवेद्य आहे काही जो काही भाजी चपाती बनवलेली असेल तो दाखवते. संध्याकाळी जरा स्पेशल असं जेवण असतं त्याचा देखील महाराजांना नैवेद्य अर्पण केला जातो. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तत्पूर्वी व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला मग उद्या अशा छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.